संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
निकम विद्यालयात उलगडले उलूक महोत्सवांतर्गत घुबडांचे अंतरंग. व्हन्नूर तालुका कागल येथील श्री दौलतराव निकम माध्यमिक विद्यालयात इला फाउंडेशन आयोजित घुबडांबद्दल असलेले गैरसमज, अंधश्रद्धा आणि जादूटोणासाठी होणाऱ्या तस्करीबद्दल जागृती करण्यासाठी उलूक संरक्षण जागरूकता महोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक व्ही जी पोवार होते. या महोत्सवाप्रसंगी एस आर गुरव व आर व्ही इंगवले यांनी भित्तीपत्रिकेसह घुबडाची माहिती स्पष्ट केली. यामध्ये घुबडांचे प्रकार, त्यांचे अन्न, त्याचे राहणीमान, शेतकऱ्याला होणारे त्याचे फायदे आणि त्याला असणारे धोके याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. घुबड हा शेतकऱ्यांचा मित्र असून तो उंदीर, वटवाघळे व किडे खातो. त्याचे डोळे समोर असल्यामुळे माणसासारखा दिसतो, म्हणून आपल्याला भीती वाटते. त्याली मान दोनशे सत्तर अंशामध्ये फिरते. घुबड हे लक्ष्मीचे वाहन असल्याने वंदनीय आहे. घुबडांना अनेक वेळा माणसाची मदत लागते. घुबडांना अनेक धोके आहेत. अंधश्रद्धेसाठी तस्करी, विजेचा शॉक व त्याला विविध प्रकारचे डोळ्यांचे आजार होतात. घुबडांचे पंख मऊ पिसांचे असतात. उडताना आवाज येत नसल्याने सावज सहज टिपता येते. या महोत्सवाप्रसंगी विद्यार्थ्यांनी घुबडांशी संबंधित कलाकृतींचे प्रदर्शन, रेखाचित्रे, चित्रे, शिल्पे यांचे रेखाटन, तसेच फेस पेंटिंग, मेहंदी, घुबडाची सेल्फी, टॅटो यांचे रेखाटन केले. या उलूक महोत्सवासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या महोत्सवासाठी विजय इंगवले यांनी मार्गदर्शन केले, तर आभार जे एन सावंत यांनी मानले.